फेडण्यासाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकच बनला चोर बीड पोलीस कर्मचारीच चोर बनल्याचा प्रकार समोर आला ड्रीम इलेव्हन रमी ऍप पैसे बुडाले त्यामुळे लोकांकडून घेतलेले कर्ज फेडण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्याने चोरी केली यापूर्वी देखील या पोलिसांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालयातून अठ्ठावन्न बॅटऱ्यांची चोरी केली होती अमित मधुकर सुतार बीडच्या पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते मध्ये इन्व्हर्टर साठी लागणाऱ्या दहा बॅटऱ्या चोरल्या प्रकरणी त्यांच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला या घटनेला वर्ष उलटत नाही सुतार याने आणखी एक कारनामा करत दोन साथीदारांसह सात दुचाकींची चोरी केली या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या चोरट्या पोलिसाला जेरबंद करण्यात आले दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दोन इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्तमध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती आम्हाला अंदाज आला की ते चोरीचा गाडी असण्यास दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाले त्यांना ताब्यात घेऊन वि विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता तर त्यांनी ह्या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाली त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत हद्दीमधल्या गाड्या आहेत त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि तिन्ही आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये म्हणजे बीड शहर येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आणि त्याची त्याचा आर घेण्यात आलेला आहे आणि तिन्ही आरोपी शिवाजीनगरचे चार गुन्हे आणि बीड शहरमधले दोन गुन्हे अशा सहा गुन्ह्यामध्ये वर्क करून पुढील तपास बीड शहर आणि पोलिस ठाणे शिवाजीनगर करीत आहे एस आय पी सुरू केली नाही मग संपत्ती कशी वाढणार पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा एसआयपी एसडब्ल्यूपी म्युच्युअल फंड ने अधिक स्थैर्य मिळवा पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास आता तुमची वेळ नाशिक संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एनसीडीज अँड कॉर्पोरेट एफडीज संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा